बंद आणि अवसायनात निघालेल्या सहकारी संस्थांच्या मुद्दलाची संपूर्ण थकबाकी तसंच चालू उपसा सिंचन संस्थांच्या मुद्दल थकबाकीची निम्मी रक्कम राज्य सरकार भरणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली. यासंदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणून त्यास मंजुरी घेतल्यानंतर राज्यातील दोनशे पंचेचाळीस सहकारी संस्थांच्या चाळीस हजार दोनशे पंचेचाळीस सभासदांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या निर्णयाचा लाभ होणार असून शेतकऱ्यांना नव्याने पीक कर्ज मिळवण्याचा मार्गही खुला होणार आहे. सांगली जिल्ह्यातील सहकारी उपसा जल जलसिंचन संस्थांचे थकीत कर्ज माफ करण्याच्या मागणीसंदर्भात Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत त्यांनी ही माहिती दिली. राज्यातील सहकारी उपसा जलसिंचन संस्थांच्या कर्जावरील व्याजाच्या थकबाकीची रक्कम संबंधित जिल्हा आणि राष्ट्रीयकृत बँकांनी माफ करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी संपूर्ण व्याजाची थकबाकी माफ केल्यास उर्वरित थकीत मुद्दलाची रक्कम राज्य शासनातर्फे अदा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. दरम्यान Ajit Pawar यांनी आज प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या बैठकीत राज्यातील विकास प्रकल्पांचा घेतला सविस्तर आढावा. पुणेकरांची वाहतुकीच्या कोंडीतून सुटका करण्यासाठी सर्व विभागांनी योग्य समन्वय ताळमेळ ठेवत कामं करावीत, तसंच विलंबामुळे प्रकल्पाच्या किमती वाढतात, त्यामुळे नियोजित वेळेत विकास कामं मार्गी लावण्याच्या सूचना त्यांनी बैठकीत दिल्या.